दर्शक हो नमस्कार, मी सूर्याजी भोसले KSB Marathi न्यूजवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर्शक हो, आपल्याला ठाऊक आहे, सध्या पंढरपूर तालुक्यातल्या पंचायत समिती सदस्यत्वाच्या निवडणुका 2025चा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि हा कार्यक्रम सुरू झालेला असताना काही वेळापूर्वी पंचायत समिती पंढरपूर यांच्या वतीने 2025च्या या ज्या निवडणुका आहेत त्या सदस्यत्वाच्या आरक्षणाची जी सोडत आहे ती सोडत प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. प्रसिद्धीपत्रकावरती ते देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे 16 गट आपल्याला दिसून येत आहेत आणि 16 गटाच्या माध्यमातून नेमकं आरक्षण कुणाला हे जाहीर करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात मी आपल्याशी बोलणार आहे. खरं तर 16 गटामध्ये दर्शक हो, पहिलं उंबरे, सरकोली, करकंब, भोसे, गुरसाळे, रोपळे, सुस्ते 62, पुळूज, गोपाळपूर, वाखरी, पिराची कुरवली, भाळवणी, पळशी, टाकळी, खर्डी आणि कासेगाव अशा पद्धतीनं जवळपास 16 या ठिकाणी जे निर्वाचन गट आहेत या गटाचं साधारणपणे त्या ठिकाणी आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये उंबऱ्यासाठी ओपन आरक्षण देण्यात आलेलं आहे. ओपनसाठी हे उंबऱ्याचं आरक्षण पडलेलं आहे. सरकोलीसाठी ओपन महिलेचं आरक्षण पडलेलं आहे. म्हणजे पहिल्या उंबऱ्यामध्ये पुरुष असो किंवा महिला असो, ओपन ती आपला उमेदवारी अर्ज दाखल करू शकते आणि सरकोलीमधून मात्र ओपनसाठी महिला आपला अर्ज दाखल करू शकते. करकंबची जी जागा आहे ती ओपनसाठी आहे. भोशामधली जागा जी आहे ती नागरिक मागास प्रवर्गातून महिलेसाठी आरक्षित करण्यात आलेली आहे. अर्थातच भोशामध्ये OBC महिला या ठिकाणी अर्ज भरू शकते. गुरसाळ्यामध्ये ओपन जागा आहे, रोपळ्यासाठी सुद्धा ओपन आहे, पण मग ती महिलेसाठी आहे. गुरसाळ्यातली जागा ओपनमधून आहे, महिलेसाठी आहे. सुस्त्यामधून SC किंवा अनुसूचित अर्थातच तेही आरक्षण महिलेसाठी पडलेलं आहे. पुळूजमध्ये सुद्धा OBC गटातून मागास प्रवर्गासाठी महिलेचं आरक्षण या ठिकाणी खुलं करण्यात आलेलं आहे. गोपाळपुरामध्ये सुद्धा महिला ओपन अशा पद्धतीचं आरक्षण आहे. वाखरीमधून OBC आता अर्थातच मागास प्रवर्गातून ते पडलेलं आहे. तिथं महिला पुरुष अशा प्रकारचे दोनही जण अर्ज करू शकतात. वाखरीनंतर पटवर्धन कुर्लीसाठी महिला ओपनला आरक्षण आहे. भाळवणीमधून सुद्धा OBCसाठी पुरुष किंवा महिला मागास प्रवर्गातून या ठिकाणी अर्ज भरू शकतात. पळशीमधून SC अनुसूचित जातीमधून महिलेसाठी हे आरक्षण पडलेलं आहे. टाकळीमधून ओपनसाठी आरक्षण पडलेलं आहे. खर्डीमधून SC अनुसूचित पुरुषासाठी अर्थातच ते सर्वसाधारण पुरुषासाठी आरक्षण पडलेलं आहे.
कासेगावमधून सुद्धा ओपन महिला किंवा पुरुष याच्यासाठी आरक्षण पडलेलं आहे. एकूणच आपण जर बघितलं तर याच्यामध्ये अधिकांशी महिलांसाठी आरक्षण पडल्याचं आपल्याला जाणवतंय. खऱ्या अर्थाने पंचायत समिती पंढरपूर निवडणूक 2025च्या सदस्यत्वासाठी आरक्षणाची जी सोडत आहे ती आज खऱ्या अर्थाने प्रशासनाच्या वतीनं प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आपल्या समोर मांडण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थाने हे सगळं नेमकं पंचायत समितीच्या सदस्यत्वाचं निवडणुकांचं वारं लवकरच या पंढरपुरामध्ये घोंगावताना दिसेल. आपल्याला सगळी चुरस जाणून येईल. काय घडतंय नेमकं, कोण पंचायत समितीचे सदस्य होत आहेत, आपण सगळ्यांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा इतर सर्व ज्या काही घडामोडी आहेत त्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपण अजूनही जर KSB Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अधिकाधिक मंडळींपर्यंत पोहोचवा. हो, आणि आपल्या काही बातम्या असतील, काही जाहिराती असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधायला हरकत नाही. कमेंट बॉक्समध्ये आपण आपलं मत नोंदवू शकता. नगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या किंवा इतर सर्व राज्यातील आणि जिल्ह्यातील घडामोडी जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना निमंत्रित करतो की आपण KSB Marathi news चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नमस्कार.